सोमनाथ वैद्य यांची दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळवण्यासाठी आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मुंबई येथील प्रदेश कार्यालय येथे आज भेटून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज सोमनाथ वैद्य यांनी केला. काही दिवसांपूर्वी भाजपाचे सात माजी नगरसेवकांसह माजी महापौर राजेश काळे यांनी देखील सोमनाथ वैद्य यांना दक्षिण विधानसभा उमेदवारीसाठी पाठिंबा दिला होता. मात्र आज वैद्य यांची गरुड झेप प्रदेश कार्यालय येथे थेट प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना उमेदवारीसाठी अर्ज करण्याची माहिती समोर येत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देशमुखांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता अनेक गावातील सरपंचांनी देखील वैद्य यांना पाठिंबा दिला आहे.
मी सोमनाथ वैद्य, दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आज मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडे अ, पक्षाची अधिकृत उमेदवारी मला मिळावी यासाठी मी माझा अर्ज अ, प्रदेशाध्यक्ष साहेबांकडे दिलेला आहे. त्यासोबत जे मला नगरसेवकांनी पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे तेही मी पक्षाकडे सादर केलेलं आहे. धन्यवाद.